ऐका जरा शांतता ठेवा. आपण पांडुरंग कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊली कदम म्हणजे छोटे माऊली यांना त्यांच्या प्रेरणेने आणि वल्लभ सर आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या योगानं आपणाला कालही सव्वा दोन हजार लोकांचं पंढरपूरला जाणं झालं. आजही सव्वा दोन हजार त्या ठिकाणी चाललेले आहेत आणि पंढरीची पालखी त्या ठिकाणी फार विशेषता आहे. काशी यात्रा तीन, द्वारकेच्या पाच, पंढरीची जाण एक यात्रा, पंढरपूरची एक यात्रा विशेष सांगितलेली आहे. आणि पांडुरंगाचे महत्त्व आहे तितकंच चंद्रभागेचे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्व आहे. आपण अनेक वेळा पंढरपूरला त्या ठिकाणी गेला असाल, पण चंद्रभागेच्या स्नानाचा विधी आपल्याला त्या ठिकाणी पंढरपूरची जे चंद्रभागा आहे चंद्रभागाची त्या ठिकाणी विशेष आहे. वैद्यकीय वेदांत शास्त्रामध्ये ग्रंथांतरी पंढरीचे वर्णन करीत असताना पांडुरंगाची दोन रूपं सांगितलेली आहेत. एक विटेवर उभा राहिलेला पांडुरंग आहे आणि दुसरा चंद्रभागा म्हणजे हा सुद्धा एक पांडुरंगच आहे. त्या चंद्रभागेचा अत्यंत आदर करा असं संतवाङ्मयामध्ये त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. कारण ते पांडुरंगाचं रूप आहे. आपल्याला देव जरी नाही भेटला आणि देव आपल्याला नाही जरी दिसला, पण चंद्रभागे जर आपण त्या ठिकाणी गेलं आणि एक स्नान त्या ठिकाणी जर केलं तर अवघे दोष पळती रानोरान असं नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणून पण चंद्रभागा अतिशय पवित्र आणि पुण्य आहे. म्हणून तिच्या पाय घालत असताना पहिलं तिचं दर्शन घ्यायचं. आपण पंढरीला गेल्यानंतर पहिलं चंद्रभागेचं दर्शन घ्यायचे आणि मग तिच्यात पाय टाकायचा आहे. पाय तिच्यात टाकल्यानंतर तो पाय पुन्हा बाहेर काढायचा नाही. दुसरा पाय टाकल्यानंतर आतल्यात पाय तसेच त्या ठिकाणी सरकायचे. असा चंद्रभागेच्या स्नानाचा त्या ठिकाणी विधी आहे. चंद्रभागेमध्ये तोंड धुवायला परवानगी नाही. लघवी शौचात अजिबातच त्या ठिकाणी करायचं नाही. पंढरीची त्या चंद्रभागेची अशी विशेषता आहे, म्हणून तिला पांढरा पांडुरंग आणि एक काळा पांडुरंग असे दोन पांडुरंग त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्या चंद्रभागेचे स्नान करावं. काही माणसं तिला ती आपल्या अंगावरची कप तिला काय भिकणार काय, तिला काय करायचे, विनाकारण घाण तिथं ठेवू नये माणसाने, तिथं ती टाकू नये. तेव्हा आज हा जो एवढा समुदाय त्या ठिकाणी निघाला, खरं तर तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी भाग्यवान आहात. विशेष कार्य सर्वांचं त्या ठिकाणी आहे, कुटुंबियांचं आहे. माऊलीला त्या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांच्या त्या सगळ्या कुटुंबाला त्या ठिकाणी धन्यवाद देतो. स्वामी समर्थाचे ते भक्त असल्यामुळे त्यांच्या ठिकाणी हे सात्विक भाव त्या ठिकाणी आहेतच. आपणाही सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची ही वारी आनंदमय आणि सुखरूप हो अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करू. माझ्या दोन शब्दांना विराम देतो. राम कृष्ण हरी.